श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत म्हटलं की प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही नटत असते, सजत असते, साज शृंगार करत असते. अशा या मकर संक्रांतीला आवर्जून हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात. मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय खास मानला जातो. आपल्याकडे कितीही बांगड्या असतील तरी थोड्या का होईना परंतु नवीन बांगड्या या मकर संक्रांतीला हातामध्ये भरायलाच हव्यात. वर्षभरामध्ये आपण कधीही नवीन बांगड्या हातामध्ये घातल्या नाहीत तरी चालतील, परंतु मकर संक्रांतीच्या सणाला मात्र आपल्याला नवीनच बांगड्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये भरायच्या आहेत. परंतु बांगड्या भरताना काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे आणि अशी एक बांगडी आहे की जी मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या हातामध्ये असायलाच हवी, अन्यथा आपली संक्रांत जी आहे तर ती अपूर्ण राहील. आपण मकर संक्रांतीच्या दिवशी वौसा पूजत असतो, वौसा घेत असतो, एकमेकींना वौसत असतो, तर अशा वेळेला आपल्या हातामध्ये ही बांगडी असायलाच हवी. तसेच ज्या विवाहित स्त्रिया आहेत तर त्यांनी कोणत्या रंगाच्या बांगड्या या चुकूनही घालू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला अतिशय माहितीपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हातामध्ये बांगड्या घालणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आपण कधीही जेव्हा धार्मिक पूजा करतो, एखादा धार्मिक विधी करतो तर त्यावेळेला आपल्या हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या असायलाच हव्या. आता स्त्रियांनी बांगड्या का घालाव्यात यामागील कारणे काय आहेत तर हे आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया की हातामध्ये बांगड्या का भराव्यात. तर भारतीय स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालण्याची प्रथा जी आहे तर ती प्राचीन काळापासून सुरू आहे. परंतु अलीकडे बऱ्याच स्त्रिया ज्या आहेत तर त्या वर्किंग वुमेन आहेत. धावपळीच्या आयुष्यामध्ये हातामध्ये बांगड्या कॅरी करणे हे शक्य होत नाही किंवा बऱ्याच वेळेला बऱ्याच ऑफिसमध्ये हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या घालू दिल्या जात नाहीत किंवा हातामध्ये बांगडी नसावी तर हा नियमसुद्धा काही ठिकाणी असतो. त्यामुळे मग महिलांना बांगड्या ज्या आहेत तर त्या घालता येत नाहीत. परंतु ठराविक दिवशी सणावाराला बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण घालायला हव्या. विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्याचे लेणे हे आलेच. मग त्यामध्ये प्रामुख्याने कुंकू, टिकली, मंगळसूत्र, कानातले नथ, पंजन, जोडवी तर या गोष्टी आल्या आणि त्यापैकी अजून एक गोष्ट ती म्हणजे हातातील बांगड्या. ज्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळाट असतो त्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो. त्याचप्रमाणे पती पत्नीमध्ये प्रेम वाढावे तर यासाठी सुद्धा बांगड्या हातामध्ये घातल्या जातात. बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारण काय आहे तर बांगड्या घातल्यामुळे हाताच्या ज्या नसा असतात तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण छान होते. त्यामुळे प्रत्येकीने हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या वेळेला घालायच्याच आहेत. आता या बांगड्या घालताना आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत आणि हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. आता काचेच्याच बांगड्या का घालायच्या तर काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करत असतात. आता आपला शुक्र आणि चंद्रमा हा जर चांगल्या स्थितीमध्ये असेल, सुधारलेल्या स्थितीमध्ये असेल तर आपल्याला कधीही कशाचीही कमी राहत नाही. कारण शुक्र जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ म्हणजे ऐशोआरामाचं जीवन प्रदान करत असतो. आणि चंद्रमा जो आहे तर तो जर व्यवस्थित असेल तर आपली मानसिक स्थिती जी आहे तर ती छान राहते. कारण चंद्रग्रह जो आहे तर याचा संबंध आपल्या मनाशी आहे. चंद्रग्रह जर मजबूत असेल तर आपलं मनसुद्धा स्थिर राहतं, आपल्या मनामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर अशा प्रकारे या काचेच्या बांगड्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात, म्हणून आपल्याला काचेच्याच बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. आता कुमारिका ज्या आहेत तर त्यांनीसुद्धा मकर संक्रांतीच्या निमित्ताने हातामध्ये दोन दोन का होईना परंतु बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायला हव्यात. आता बऱ्याच वेळेला बांगड्या आपण घालत असतो परंतु आपल्याला काही नियम माहीत नसतात किंवा काही चुका आपल्याकडून न कळतपणे होत असतात आणि याचे परिणाम जे आहेत तर ते मग आपल्या पतीला, आपल्या मुलांना भोगावे लागत असतात. आता असे कोणते नियम आहेत की जे आपण पाळायचे आहेत? तर विवाहित स्त्रिया आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या घालत असतात. यामुळे आपले सौंदर्य तर खुलतेच, परंतु यामागे काही शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. स्त्रियांनी बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षण मानले जाते. तसेच बांगड्या घालणाऱ्या स्त्रियांना आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळत असते. तसेच राजस आणि काम कामस संतुलन जे आहे तर ते सुद्धा साधले जाते. तसेच बांगड्या घातल्यामुळे हातातील ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यावरती दाब पडतो आणि शरीरातील रक्ताभिसरण हे योग्य रीतीने होत असते. आपल्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे तर ती खेळती राहते. आता बऱ्याच वेळेला काही महिला फक्त सोन्याच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालतात किंवा फॅशननुसार वेगवेगळ्या बांगड्या घातल्या जातात, परंतु आपल्याला काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या वेळेला आपण सोन्याच्या बांगड्यासुद्धा घालू शकतो, इतर ज्या बांगड्या आहेत तर त्यासुद्धा मध्ये मध्ये घालू शकतो, परंतु हिरव्या आणि काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्याच आहेत. जास्त जमलं नाही तरी सहा सहा बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून घालायच्या आहेत. आता पूर्वीच्या काळी गरोदरपणामध्ये जेव्हा डोहाळ जेवण केले जायचे तर त्यावेळेला जी स्त्री गरोदर आहे तर तिला बांगड्या भेट देण्याची प्रथा होती. आता याचं कारण काय, तर सातव्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूची वाढ पूर्ण होते आणि त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येते, त्यामुळे त्याची ऐकण्याची जी क्षमता आहे तर ती सकारात्मक व्हावी म्हणून पूर्वीच्या काळी गरोदर स्त्रीला डोहाळ जेवणात बांगड्या देण्याची पद्धत होती. आता बांगड्यांचं जेव्हा घर्षण होतं तर त्यावेळेला वातावरणातील जी नकारात्मकता आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते. त्याचप्रमाणे बांगड्या भरल्यामुळे विवाहित स्त्रीचा पती आणि मुलगा यांना दीर्घायुष्य लाभत असते. नववधूचा चुडा जर आपण बघितला तर तो सुद्धा हिरव्या रंगाचा असतो, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या सौभाग्याची वृद्धी करत असतात. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचे प्रतीक मानला जातो.
आता मकर संक्रांतीचा जो सण आहे तर हा सणसुद्धा आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं म्हणूनच महिला साजरा करत असतात. त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून या मकर संक्रांतीच्या दिवशी वौसा जो आहे तर तो सुद्धा घेतला जातो. त्याचप्रमाणे फक्त पतीचेच आयुष्य वाढते, त्यालाच दीर्घायुष्य मिळते असे नाही, तर आपल्या सासरचे भाग्य जे आहे तर ते सुद्धा आपण मकर संक्रांतीला बांगड्या भरल्यामुळे उजळत असते. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आणि निसर्गाकडून आपल्या पतीला आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत, कारण हिरवा रंग आणि निसर्ग यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. त्याचप्रमाणे निसर्ग आणि भगवान शंकर यांचा सुद्धा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे हिरव्या बांगड्या घातल्यामुळे आपल्याला शिवांचे आशीर्वाद जे आहेत तर ते सुद्धा प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे माता पार्वतीकडून आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. आता काही नियम जे आहेत तर ते पाळून आपल्याला या बांगड्या मात्र भरायच्या आहेत. त्या अगोदर आपण हे पाहूया की कोणती आपल्याला हातामध्ये बांगडी जी आहे तर ती असायलाच हवी. तर हिरव्या रंगाच्या बांगड्यासोबत आपल्याला लाखेचा चुडा जो आहे तर तो आवर्जून घालायचाच आहे. आपण एक वेळ सोन्याची किंवा मेटलची बेंटेकची बांगडी जरी घातली नाही तरीसुद्धा आपल्या हिरव्या बांगड्यांच्या पाठीमागे आपल्याला लाखेचा एक चुडा जो आहे तर तो घालायचाच आहे. आता बऱ्याच भागांमध्ये लाखेचा चुडा त्यासोबत पाटल्या तर असं सुद्धा घातलं जातं, परंतु किमान एक तरी लाखेचा चुडा हा या दिवशी आपल्याला हातामध्ये असायलाच हवा. लाखेचा चुडा घालूनच आपल्याला मकर संक्रांत जी आहे तर ती साजरी करायची आहे. बांगड्या भरताना कोणते नियम पाळावेत तर विवाहित स्त्रीने बांगड्यांशिवाय आपले हात कधीही रिकामे ठेवू नयेत. बांगड्या भरताना हात रिकामा न ठेवता हातामध्ये धागा बांधावा किंवा ब्रेसलेट तरी घालावे. त्याचप्रमाणे बांगड्या घालताना दोन्ही हातामध्ये समान बांगड्या घालू नयेत, तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जी आहे तर ती जास्त घालायची आहे. एका हातामध्ये सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहेत. बांगड्या हातामध्ये घालण्यापूर्वी जर आपण लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ त्या अर्पण केल्या आणि त्यानंतर हातामध्ये घातल्या तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार, सोमवार, बुधवार हे दिवस जे आहेत तर ते बांगड्या भरण्यासाठी अत्यंत खास असतात. आता यंदा मकर संक्रांत मंगळवारी आहे, त्यामुळे आदल्या दिवशी सुद्धा आपण बांगड्या ज्या आहेत तर त्या भरू शकतो. आपल्या ज्या बांगड्या आहेत तर त्या चुकूनही इतर स्त्रीला द्यायच्या नाहीत. आपण वाण स्वरूपामध्ये नवीन बांगड्या देऊ शकतो, परंतु आपल्या हातातील बांगड्या चुकूनही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. पिचकलेली बांगडी हातामध्ये चुकूनही घालू नये. बांगड्या घातल्यानंतर एखादी बांगडी पिचकली तर ती लगेच फोडून टाकायची आहे. त्याचप्रमाणे विवाहित स्त्रियांनी कधीही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत. मकर संक्रांतीला आपल्याला हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत.